अरे त्या कुत्र्याला कुत्रा अरे अरे मुगल्या चावलेल्या आहेत, गालिंदा तर नाही चावला पण मुगल्या तर चावल्यात. बघू शकता हे आहे पाणी पावसाचा आणि या भात कापून टाकलेला. तर हाय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आणि वाजलं सं संध्याकाळ नाही, दुपारचं तीन वाजल्यात आणि पाठीमागचा मोसम बघू शकता, दोन दोन नाही तीन चार दिवस झाल्यात खूप पाऊस पडून राहिला आहे. आणि पाठीमागं बंधारा बघा, तरी पण अजून पाणी पाणी एकदम नितळ आहे, निलागार. अंग घ्यायचा विचार चालला आहे पण चड्ड्या सुकलेला नाही. तर हा व्हिडिओ बनवायचा कारण म्हणजे असा काही आलो प्रसन्न वाटला. आणि एक हा डॉगेश बाय इतका लॉयल आहे ना, जबरदस्त. बघा तिथं पाणी आहे ना, तर पोरा ते साईडला गेलती तर ते साईडला पण तो उलटून गेला दोनदा, म्हणजे पाणी उलटून गेला वगैरे असा. म्हणजे पोरा इकडे आल्या तो ओहळावर. आणि पाठीमागचा व्ह्यू पण एकदम जबरदस्त आहे बघा, नंबर. अरे त्या कुत्र्याला कुत्रा जाऊ नको ना, तो पण डबल आहे तिकडं. चला घरी चला, चला घरी चला, ए घरी चल रे. आता उतर, चला घरी चला, चप्पल घाल. अरे अरे चाल्या कुठे पेरवा कसं लागल्यात. कोणता बघ ना
तो तो तो
हात पुरव ना यो.
हं.
हा दर कडक आहे, मस्त.
असंच निघत खूल आता पण खराब.
मी पण एक कुडला ना खाल्ला. हा आज बरीच फुलं फुलल्यात जास्वंदीला बघ, त्या दिवशी एकच फुलला ना. पण अचानक भयानक झाला आता काकडीची भाकरी बनवायचा प्लॅन. चायची पाण्यात आणणार नाही, डोंगरात नाही, पण आता कोणीचे पानांख काम चालवायला लागेल. आणि तिकडं शोधायला लागल्यात कोणीची पानं आहेत बघा, ती इथं वरतायत, इथं वरतायत, पण चढणारा माणूस नाही ना. हाय पण ते चढायसारखा जांभळीचा फाटा आहे, तर जांभळीची फांड्यावर चढू शकत नाही बारका पोर तरी पण कडक फांडा असल्यामुळे फांडा लवकर तुटतो. आणि बघू तिकडं जाऊ जरा.
बघा इकडं आता कोणीची पानं कुठं लागल्यात. हे प्रत्येकाला दोन दोन तीन तीन तरी आले पाहिजे, दशी पानं खुडा. सुंदर असा फुल आहे बघा बगीच्यात, भारी आहे. आणि हा इकडे काजूचा झाड, तो पण बदामाचे कधी उंच गेलाय. मुगल्या चावलेल्या आहेत, गालिंदा तर नाही चावला पण मुगल्या तर चावल्यात.
मुगलं माथोडे होती पडली.
मुगल्या आहेत, शाबास.
काय पडले त्याने बसवलं
आणि ह्या बघा कोणी बघा किती बाजल्यात. कोणी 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 कुठे आहेत?
तिथे तिथे तर बऱ्याच ते तिथं ते याच्या इला त्याची बुडा
वर कोणी वर कोणी आहेत ते
हां, त्या पण वर कोणी आहेत.
कर अर्धसा
या वर कोणी नाही का? त्या मातीत मातीत बातात का नाही?
बाच बाच कोणी त्यावर कोणी या बाच कोणी.
या बाज कोणी, सॉरी, या वरतच बात्यात, मातीत नाही बाजत.
हम्म. नाही बाचीत ना मातीत.
मातीत पण बसतात काय ना, आता मलाच नाही शस्त्र माहिती आता काय.
हम्म.
मातीत वरत्यात ते.
हां, वरतं बसत्यात असं तुला काय असेल ते मलाच नाही लक्षात.
हा नाही.
जिकडे तर पेरवा पाडायला लावल्यात हिलवून, कधी हिलवून पेरवा नशी पाडलेली पण आता पाडायला लावल्यात. हे झिपरी, हे आपले गजऱ्यांना टाकतो ना आधीमध्ये पाना, झिपरीची पाना बघा ती पण बरी आहे, एक नंबर झाले.
तुमच्या दोन तीन बाजल्या कसल्या
मित्रांनो बघा, हा बघा, हा पण वरवाच आहे. वर वरव्याची एक प्रजाती आहे बघा, सेम वैऱ्याची कधी पानं आहेत. हा पण नवाली. आणि ये साईडला ही चवली दोन तीन बाजल्यात.
चवली नाही, चवला आहे तिथे
असं चवलं
ना कसं
काय माहीत मग असतील.
तर ते खानावाल्याने दिलेला,
आणि मित्रांनो वरतं बघू शकता कोयला बांधलाय.
खानावाला त्याने दिलेली मला ते त्याच्या दुसरे बरीच लावली पण घुसून नाही ठेवली.
काय
होती शेंखुडा एक
येच
कोणती चवळ्याची
होती बा तिथं
चौदा
नक लावू का नको?
खुडा ना त्याला काय होतं.
नाही
अरे तो पिकलाय अख्खा, खराब असेल ना,
किती पेरा पडतो काय माहिती. बघ ताजी ताजीकडे टाकलात पाडून. होय
खराब असेल ना यो पिकलेला आहे तो. दे.
इकडे बसेल होती ना, कशी काय गेली? हा तर पाणी जरा पण आहे ना, तर ते प्रज्ञाने तिचा भरला मग आईचा असेल पाना.
पाण्या नाही गेलाय का?
गेलो
आवडेल.
मित्रांनो बघा उन्हाळ्यात लावलाय झोडा आहे ना, कमरेचा काटा नीट झालाय.
हा जा.
काल व्हिडिओ व्हिडिओ अर्धाच राहिलाय, तर आज जरा थोडंसं सुरुवात इकडे झोडाची मोहीम चालू आहे. डायरेक्ट गाडा करायच्या शेतातूनच आणि इथं आणून डायरेक्ट झोडा आहे. झोडणार गडी आता मी फक्त एकटाच उरला, भाऊजी गेला ड्युटी आणि ही साली चिल्लर गँग.
आता आता माझा थोड्या टायमात डबल घाम निघणार आहे. आणि पाठीमागचा वेळ तर बघू शकता, वातावरण एकदम सुहाना. तीन चार दिवस झाले लय पाऊस पडतोय ना, पावसाने उघड का दिली नाही, त्यासाठी अख्खा भात भिजवलाय. इकडे बघा,
गपचूप बसा ना.
अख्खा झोडून ना तिकडे लावलाय. मोदलचा त्या अख्खा तण पण गेला वाया. आता त्या भातावर सगळं निर्भर आहे, तर तेवढा तरी भेटावा त्याचीच आहे चालली आता कोशिश चालू. थोडंसं करायला लागेल आज, आज जेवढा होईल तेवढा त्या तिकडच्या साईडचा वलाडून झोडायला लागेल, नाही तर उद्या उद्या दुपारपर्यंत तरी झाला पाहिजे. आणि मला जायचं आहे घरी. आता एक आठवडा झाला मी इकडंच आहे,
डाउनलोड करायची गाणी.
तर बघू अजून काय दाखवायसारखं असेल तर दाखवतो लगेच. घडा बघा, अख्ख्या दिलेल्या घड्या आहेत. आता छोटा ब्रेक झालाय धोरणीचा. बघू शकता हे आहे पाणी पावसाचा आणि या भात कापून टाकलेला त्या. हे बघा, असा जर अजून दोन तीन दिवस राहिला तर त्या अख्खा भात झाली. म्हणजे खावटी आहे तर त्या करणा भागच आहे. आता डायरेक्ट घाडा बनवून अशा डायरेक्ट इथं नेऊन ना झोडा लावल्यात. आणि नुकसान तर बराच झाला. या वादळी पाऊस होता वाटतं, वादळ आला त्याचा पाऊस पडला, त्याच्यामुळे इतकं नुकसान. आकाशात पाणी आहे इकडं पावसाला जे गती. तर आता दीपावली होऊन तरी पण पाऊस काय गेला नाही अद्याप तरी पण. आणि या इकडचा उभा आहे तर तसाच ठेवला आहे. म्हणजे या कापला असता तरी पण नुकसान झालं आहे, नाही कापला नसता तरी पण नुकसान झालं असतंच. त्यासाठी आजवर कापून ना लगेच झोडणी तिकडे चालू आहे. बघू शकता का तुम्ही किती नुकसान झालं आहे शेतकऱ्याचा. म्हणजे आमचा आमचा म्हणजे आम्ही यावर्षी तर मी लावलेला नाही, पण ताईचा बघा किती नुकसान झालं आहे. ताईचाच सोडा, महाराष्ट्रात किती लोकांचं नुकसान झालं आहे तर त्या तुम्हाला माहीत असेल. त्या पाठीमागं बघा किरणा एक नंबर, वेदर पण एकदम मस्त आला आहे. भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आणि तोडक्या मोडक्या व्हिडिओमध्ये. तब तक एक सीन इकडचा शेताकडचा वेदर गोल आणि बाय.